हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आरोग्य सेवक भरतीबद्दल सेवा प्रवेश नियम जे आहे ना तर ते नवीन अपडेट करण्यात आलेले आहे. त्या संदर्भामध्ये एक नवीन जी आर गॅजेट जे आहे तर ते देखील आलेलं आहे. आणि आजच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये आरोग्य सेवक भरती संदर्भामध्ये नवीन काय माहिती आलेली आहे ते आपण पाहून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण तुमचं जर बारावी पास असाल, ठीक आहे, बारावी सायन्स जर पास असाल तर तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या आरोग्य सेवक भरतीसाठी तुम्ही पात्र आहात. फक्त आणि फक्त बारावी सायन्स तुमचं बारावी म्हणजे सायन्स तुमचं पास पाहिजे. आणि आरोग्य सेवक हे तीन ठिकाणी लागतात. सगळ्यात अगोदर आरोग्य विभागामधले जे आरोग्य सेवक आहे त्यांच्यासाठी बारावी पास आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स अगोदर लागतो, जॉईनिंगच्या किंवा फॉर्म भरायच्या अगोदर लागतो. बाकीच्या जो दोन ठिकाणी आहे, जसं की महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद या दोन्ही ठिकाणी जे आरोग्य सेवक आहे तर ते फक्त बारावी पासवर लागतात. आणि त्या संदर्भातला नवीन जो जी आर आहे तर तो संदर्भित आलेला आहे. नाव आपली ही जी बॅच आहे ही आरोग्यसेवक भरती बॅच आहे. यावरती फी सध्या फक्त चौदाशे नव्याण्णवच आहे. ठीक आहे, जर तुम्ही बारावी पास असाल तर तुम्ही या भरतीसाठी नक्कीच आतापासून तयारी करा. आपले दोन्ही शिक्षक जे आहेत तर ते स्वतः आरोग्यसेवक आहेत आणि त्यांचा तुम्हाला परिपूर्ण फायदा जो आहे तर तो तुम्हाला या परीक्षेमध्ये मिळू शकतो. नाव जर तुम्हाला ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच आपला सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर या नंबरवर तुम्ही रीच आउट करू शकता. नाव आता माझ्याकडे हे गॅजेट आहे आणि हे जे गॅजेट आहे हे सतरा डिसेंबरचं आहे. हे कधीचं आहे? हे सतरा डिसेंबरचं आहे. ठीक आहे, याची ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील मिळणार आहे. सविस्तर व्यवस्थित वाचून घेणे. आता यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे पहा, ग्रामविकास विभाग, बांधकाम भवन हे पत्ता दिलेला आहे. नाव महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट हा जो नियम आहे यानुसार जिल्हा परिषदेमधील जे काही पदं आहेत तर त्यांची म्हणजे सेवा प्रवेश नियम जे आहेत तर ते ठरवले जातात. आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र जिल्हा पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या आधारे दोनशे चौऱ्याहत्तरचा पोट कलम दोन खंड एकोणचाळीस द्वारे प्रदान करण्यात आलेल्या त्या बाबतीत समर्थ करणाऱ्या इतर सर्व शक्तीचा वापर करून महाराष्ट्र शासनाद्वारे महाराष्ट्र जिल्हा परिषदा, ठीक आहे, जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सव सेवा प्रवेश मध्ये सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करत आहे. आता नियम काय आहे तर ते पाहून घ्या. ठीक आहे, नियम काय आहे, नियमांना <clears throat> राजपत्र प्रसिद्ध झाल्यापासून ते अंमलात येतं. म्हणजे आता हे जो सेवा प्रवेश नियम आहे सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी काय करणार आहे की हा लागू केला जाणार आहे. पंचायत समितीमध्ये देखील आरोग्यसेवक पद आहे. ठीक आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील परिशिष्ट पाच मध्ये तांत्रिक सेवा गट तीन आणि गट क, गट तीन किंवा गट क आरोग्य श्रेणी तीन मधील अनुक्रमांक आरोग्य कर्मचारी स्तंभ चार मध्ये नियुक्तीसाठी पात्रता आणि पद्धती. ठीक आहे, नियुक्तीसाठी म्हणजे सेवा प्रवेश नियम जे आहे तर ते अपडेट करायची पार्श्वभूमी आहे. जी आर मध्ये ही जी प्राथमिक माहिती जी आहे ना तर ती थोडीशी क्लिष्ट असते, समजण्यास थोडीशी अवघड असते. ठीक आहे, आता इथून आपल्यासाठी महत्वाचं आहे डिसेंबर सतरा दोन हजार प्रवीस दोन हजार पंचवीस पासून जिल्हा परिषद सेवेतील गट ड परिचर हे पद, गट ड म्हणजे जे परिचर पद आहे धारण करणाऱ्या तसेच इतर पदावरती तीन वर्षापेक्षा कमी नसेल इतकी नियमित सेवा झालेल्या व्यक्तीमधून पात्रता ज्येष्ठतेच्या आधारे खालील निकष पूर्ण करण्यास पदोन्नतीचे चान्सेस मिळतील. म्हणजे जर गट ड वरती जर पद म्हणजे हे असतील तुम्ही का, का परिचर असतील, हे ऑफकोर्स जे आता सध्या काम करते त्यांच्यासाठी पण आहे आणि नवीन लोकांसाठी पण आहे. बारावी सायन्स तुम्हाला कंपल्सरी पाहिजे. या अगोदर दहावीच्या बेसवरती जिल्हा परिषदमध्ये काय आहे की आरोग्यसेवक भरले होते आणि बारावी आर्ट्स जरी असलं तरी त्यांना चान्स दिला गेला होता. पण आता इथून पुढे फक्त आणि फक्त सायन्सच लागणार आहे, त्याशिवाय पर्याय म्हणजे त्यांना नाही. ठीक आहे, हे बघा, विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रवेश प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. हा सगळ्यात मोठा नियम जो आहे तर तो इथं आलेला आहे. आणि <clears throat> सदरचे सेवा प्रवेश नियम सतरा डिसेंबरच्या नंतर लागू होणार आहे. ठीक आहे, आणि ज्यांना जी काय म्हणतात प्रमोशन पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी पाच वर्ष किंवा तीन वर्ष जे आहेत तर ते कुठेतरी तीन वर्ष नियमित सेवा करायची आहे. आणि बारावी जे आहे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केलेली पाहिजे आणि ज्येष्ठता जी आहे तुमची सिनियरिटी असेल तर तुम्हाला ते पुढं परमिशन मिळणार आहे. ठीक आहे, आणि वयोमर्यादा जी आहे तर अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त जे आहे तर ते अडतीस वर्षापेक्षा जास्त असू नये. आरक्षित वर्गामध्ये त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त असायला नाही पाहिजे. शैक्षणिक पात्रता पहा, विज्ञान या विषयासह आरोग्य सेवकासाठी विज्ञान या विषयासह एच एस सी म्हणजे बारावी तुमचं सायन्स किंवा समतुल्य अर्हता परीक्षा जी आहे तर त्या पास असणं गरजेचं आहे. यानंतर दहावी पासवरती किंवा आर्टवरती होणार नाही. जिल्हा परिषदलाच फक्त चान्स होता या अगोदर की दहावी आणि बारावी सायन्स जरी नसलं तरी चान्स द्यायचा. नंतर तुम्हाला बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एम पी डब्ल्यू यांच्यासाठी शासनाच्या विवेक विभागीय आरोग्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे बारा महिन्याचे मूलभूत प्रशिक्षण म्हणजे काय, सॅनिटरी इन्स्पेक्टर, सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो कोर्स आहे तर तो तीन संधीमध्ये यशस्वीरित्या तुम्हाला पूर्ण करायचा आहे. म्हणजे तीन संधी म्हणजे काय, तीन वर्षामध्ये तुम्हाला तो एस आयचा कोर्स लागल्यानंतर तुम्हाला कंप्लीट करून द्यायचा आहे, अन्यथा तुमची नोकरी धोक्यात येईल. सरळ सरळ अर्थ असा आहे. आरोग्यसेवक किंवा आरोग्य सेविका <clears throat> दोन्ही जरी म्हटलं तरी चालेल. पदोन्नती आणि नामनिर्देश पंचवीस पंच्याहत्तर असणार आहे. म्हणजे शंभर लोकांची जर वॅकन्सी आली तर पंचवीस जे आहे तर ते प्रमोशन भरल्या जाणार आहे आणि पंच्याहत्तर जे आहे तर ते नवीन घेतल्या जाणार आहेत. ठीक आहे. आणि त्यांच्यासाठी काय आहे की मराठी हिंदी भाषा ज्या आहे दोन्ही परीक्षा ज्या आहेत म्हणजे मराठी किंवा हिंदी दोन्हीमध्ये ही दिल्या तरीही चालतं. ठीक आहे. <clears throat> हम्म पदोन्नती बाकीचं जे आहे तर ते संगणक अर्हता प्रमाणपत्र जे आहेत जर प्रमोशनच्या वेळेस मागितलं तर ते देणं आहे तुम्हाला. सादर करण्यापासून पदोन्नतीपर्यंत सूट जी आहे तर ती तुम्हाला मिळू शकते. ठीक आहे. अशा पद्धती. आणि तेच मग लहान कुटुंब जे आहे तर ते तुमचं असायला पाहिजे की तुमची एकच हजबंड किंवा एकच वाईफ आहे आणि दोनच मुलं आहे, छोटं परिवार आहे, त्याचं त्याचं प्रमाणपत्र आहे. दोनपेक्षा जास्त सिद्ध झाल्यास शासकीय सेवेतून तुम्हाला कमी करण्यात येईल. बाकीच्या ज्या राहिलेले जे सेवा प्रवेश नियम आहेत तर ते जवळपास तेच आहे. सुभाषजी इंगळे शासनाचे उपसचिव जे आहेत तर यांनी यांच्या स्वाक्षरीनं हे काय आहे हा जी आर आलेला आहे, आजच आलेला आहे. तर ही एक एक चांगली संधी आहे तुमच्यासाठी. म्हणजे नजीकच्या काळामध्ये जर सेवा प्रवेश नियम अपडेट होत असेल म्हणजे याचा अर्थ आहे की नजीकच्या काळामध्ये भरती येण्यासाठी सुरुवात किंवा चान्सेस आहे. तसंही जिल्हा परिषदेची जी वेटिंग लिस्ट आहे तर ती तेराव्या तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या आहे, तर फेब्रुवारीच्या नंतरच याच्या जाहिराती ज्या आहेत तर ते यायला सुरुवात होऊ शकते. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नक्की नोंदवू शकता. राहिला प्रश्न आपल्या या बॅचचा, तर जर तुम्ही सिरियसली जर तयारी करणार असाल तर नक्कीच या बॅचला देखील तुम्ही कन्सिडर करू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.